त्याचा सुद्धा रेकॉर्ड तोडून त्यांना या प्रचंड मताने आपण या ठिकाणी निवडून आणि आपण वीस तारखेला आमच्या विनंतीला मान देऊन आपण हे तुतारीचं बटन दबाव ही नम्र विनंती सर्वांना करतो आणि माझे दोन शब्द बंद करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर उपस्थितांना संबोधित करण्याकरिता मी मनोगत व्यक्त करण्याकरिता आमंत्रित करते.
चांगलं काम केलेले दोघंही जण मिस्टर आणि मिसेस अत्यंत उच्च विद्या विभूषित असलेले एक चांगला उमेदवार आपल्याला इथे महाविकास आघाडीने दिलेला आहे आणि त्या उमेदवाराला विजयी करण्यासाठी मी आपणा या सभेत या सभेत अत्यंत नम्रपणे विनंती करी करीत आहे. मला विश्वास आहे की आपण सगळेजण डॉक्टर सिद्धार्थ देवरेंच्या पाठीशी आहात आणि कुरेशी व्यापारींनी ज्या पद्धतीनं सांगितलं त्या पद्धतीनं अत्यंत विक्रमी मताने डॉक्टर देवरे साहेबांचा विजय या मतदारसंघात झाल्याशिवाय राहणार नाही, ही खरी बाब आहे. जय हिंद, जय भारत.
त्यांचं काय काय कर्तबगारी आहे त्यांची? कोणी एखाद्याच्या गावातले दोन लोक तरी ओळखतात का? आणि त्याला या मंगरूळ मानोरा तालुक्यातले गाव तरी माहित आहे का? तांडा वस्ती तरी माहित आहे का? कशासाठी तुम्ही उभे करता? तुम्हाला काय वाटतं की तुम्हाला मत मिळतील? ज्या लोकांनी या महाराष्ट्रामध्ये पुऱ्या महाराष्ट्रामध्ये तिकीट वाटपाचा कार्यक्रम ज्या नाईक घराण्यांनी केला त्याचा मुलगा या ठिकाणी एखाद्या साध्या सुध्या पक्षाचा, जे पक्षही कुठे रजिस्टर त्या पक्षाच्या तिकीटवर तुम्ही तिकीट घेता आणि लढता, कशासाठी लढून राहिले? मत गोठवण्यासाठी. मत कसे गोठले जाईल आणि कमळ कसा निवडून येईल ही सगळी योजना षडयंत्र या ठिकाणी केली. अरे जे भाजपचे उमेदवार या ठिकाणी उभे आहे त्या उमेदवाराची इच्छा नव्हती. आमच्या ताईचे दर्शन घेताना दहा वेळा घेतले की आम्हाला तिकीट द्या म्हणून, सुप्रिया ताईंचे त्यांची इच्छा नव्हती, परंतु हे भाजपवाल्यांनी त्यांच्या सगळ्या सोयऱ्यावर दडपण आणून या ठिकाणी भाजपची उमेदवारी त्यांना द्यायला लावली. एका निवडणूक लढून राहिले. अशा प्रकारची व्यूहरचना या ठिकाणी केलेली आहे. आणि लोक म्हणत असतील तांड्या तांड्याचे मस्त प्रचार करतील, तुमच्यामध्ये अपप्रचार करतील.
तुमचे तांड्या तांड्यातले मत सगळे वाड्या वस्तीतले मत त्या ययाती नाईकाला जाणार आहे, अजिबात जाणार नाही. हा अनिल राठोड या ठिकाणी उभा आहे, कसं मत घेऊन दाखवता तुम्ही, पाहतोच तुमची आम्ही. अहो तीन तीन पिढ्याला तुम्हाला आम्ही मतदान केलं, आमच्या तीन तीन पिढ्यांनी काय केलं आमच्यासाठी? एक वसंतराव नाईक जर सोडले तर यांची काय उपलब्धी आहे आणि कोण्या आधारावर हे मत मागतात? म्हणून मी आता जास्त वेळ न घेता.
आज या कारंजा येथील विराट जनसभेला उपस्थित आपल्या सर्वांच्या नेत्या, महाराष्ट्राच्या प्रश्नांना लोकसभेमध्ये जाऊन ताकदीनं मांडणाऱ्या आपल्या खासदार आदरणीय सुप्रियाताई सुळे, आपले विभागाचे खासदार आदरणीय संजयभाऊ देशमुख, आपले राष्ट्रवादी पक्षाचे जिल्हाध्यक्ष बाबाराव खडसे साहेब, माजी आमदार अनंत कुमार पाटील साहेब, अनिल भाऊ राठोड साहेब, अरविंद पाटील साहेब, संजय रोटे साहेब, ज्योतिताई मापारी साहेब, आदरणीय मंच, हे ठरवणारी निवडणूक आहे. गेल्या दहा वर्षामध्ये आदरणीय स्वर्गीय पाटणी साहेबांना आपण सर्वांनी या ठिकाणी विकास करताना पाहिलं, अनुभवलं आणि आज या मतदारसंघामध्ये एक गाव असा नाही, एक तांडा असा नाही, या ठिकाणी निश्चित आपल्याला पुढे न्यायचं आहे. आज प्रत्येक गावामध्ये रस्ते असतील, पाण्यात टँकर मुक्त केलेलं असेल तर त्या आदरणीय पाटणी साहेबांनी केलं. आपल्या या तालुक्यात प्रत्येक उन्हाळ्यात जवळपास ऐंशी गावांमध्ये टँकरनं पाणी पुरवठा करायची वेळ आपल्यावर होती. आज मोजक्या गावांमध्ये, पाच सहा गावांमध्ये फक्त आपल्याला टँकरनं पाणी पुरवठा करावा लागत आहे. मोठ्या प्रमाणावर आपण इथं धरण तयार केले, मोठ्या प्रमाणावर जलयुक्त शिवाराच्या माध्यमातून शेततळे तयार केले, नदी खोलीकरण काम केलं आणि पाण्याची पातळी आपल्या मतदारसंघामध्ये वाढवली. जेवढे घरकुल आपल्या मतदारसंघामध्ये कधी मंजूर झाले नाही तेवढे.